रंगमहालचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लाकडामध्ये करण्यात आलेलं कोरीव काम आणि विशेष म्हणजे हे कोरीव काम आज आणि अगदी त्या काळातही अन्यत्र कुठेही पाहायला मिळत नव्हतं. हा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना तर आहेच, परंतु लाकडामध्ये कलाकुसर कशी करावी त्याचा देखील एक सर्वोत्कृष्ट नमुना आहे. त्यामुळे स्थापत्यशास्त्रात रंगमहालची अनेक वैशिष्ट्य आपल्याला सांगितली जातात किंवा ती दिसून येतात आणि ही त्याची दृश्य आहेत. आपण बघू शकतोय लाकडावरती कशा पद्धतीनं हे कोरीव काम जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नक्षीकाम, सुबक नक्षीकाम म्हणजे मन प्रसन्न करणारं नक्षीकाम, नक्षीकामाचा एक उत्कृष्ट नमुना विशेष.